नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Krushi King ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही मित्रांनो आज बघताय, आपण एक आल्याच्या प्लॉटमध्ये, हा आपला स्वतःचाच आल्याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो याला आपण दिलेलं काय आहे, आता मी एक पाच ते सहा दिवस झाले याला मी एक ड्रीपद्वारे कार्बन आणि रूट केअर हे जे दोन प्रोडक्ट मित्रांनो बी व्ही जी कं पी व्ही जी कंपनीचे, तर मित्रांनो हे आपण ड्रीपद्वारे याला दिलेले आहे. तर याचे फायदे काय मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि मी पाच दिवस अगोदर आपल्या ह्या प्लॉटला दिलेलं आहे. तर मित्रांनो त्याचं त्याच्या अगोदर आपला प-, प्लॉट कसा होता ते सुद्धा, त्याचासुद्धा ते त्यावाचा व्हिडिओसुद्धा मी काढून ठेवलेला आहे. तर मित्रांनो आज तुम्ही जसं की बघू शकता, एकदा तुम्हाला प्लॉट पूर्णपणे दाखवून देतो मी आणि त्यानंतर तुम्हाला प्रोडक्टची इन्फॉर्मेशन देतो. तर मित्रांनो हा आहे आपला आल्याचा प्लॉट आणि याला मी रूट केअर जसं की तुम्हाला दाखवून पण देतो प्रोडक्ट, तर बघू शकताय. हा आहे मित्रांनो बी व्ही जी कंपनीचं रूट केअर आणि कार्बन. आता तुम्ही म्हणसाल हा इथं आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती ह्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करतो. मित्रांनो ॲडव्हर्टाईज वगैरे काही नाही, मला रिझल्ट आला आहे. तर माझं म्हणणं आहे की जर कधी आपल्यामुळे कोणत्या शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर आपण शंभर टक्के तिथे करणार. मित्रांनो इथं बघू शकताय रूट केअर आणि कार्बन प्लस, मित्रांनो ह्या दोघांची जोडी सोबत आपल्याला जर दिली तर हे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी, आणि हा जो प्रोडक्ट मित्रांनो रूट केअर, तर हा आपण निमोटोड येण्या अगोदरच दिलेला आहे. रू निमेटोड म्हणजे सूत्रकृमी ज्याला आपण म्हणजे शास्त्रीय भाषेत म्हणतो. तर मित्रांनो हा रूट म्हणजे रूट केअर आपल्याला मुळ्यांची संख्या एकदम जबरदस्त झट झपाट्यानं वाढवण्यासाठी आपण त्याची मदत करू शकतो. मित्रांनो इथं बघू शकताय तुम्ही, इथं आपला प्लॉट याच्या बाजूला एक व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. तो जे व्हिडिओ आहे तर पाच ते सहा दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे. तेव्हामध्ये आणि आतामध्ये त्यानंतर कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन याला आपण दिलेलं नाही आहे. त्यानंतर डायरेक्टली आपण आज स्पॉटवरती म्हणजे डायरेक्ट प्लॉटवरती आलेलो आहे आणि प्लॉटवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे म्हणजे आज जे तुम्हाला दाखवतोय ते आजचा सहाव्या दिवशीचा हा रिझल्ट आहे. मित्रांनो जर कधी आपल्या पिकाची जर मूळ मुळ्यांची संख्या जर एकदम सशक्त असली तर आपलं पीक हे अन्न घेण्यासाठी एकदम जबरदस्त सशक्त असतं. आणि इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, माझ्या बेडच्या साईडला म्हणजे खाली सुद्धा इथं बघू शकताय मुळ्यांची संख्या एकदम लांबपर्यंत गेलेली आहे. इथं बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर आता हे तर तुटलेली माझ्याकडून, पण आपण जर कधी कंद उपटला तर कंदाला खूप साऱ्या आपल्याला इथं मुळ्या बघायला मिळते. आणि मित्रांनो याचे अनेक फायदे आहेत, जसं की मी तुम्हाला बोललो सूत्रकृमी येण्या अगोदरच आपण आपल्या प्लॉटला हे रूट केअर हे देऊ शकतो. मित्रांनो हे जे प्रोडक्ट आपल्याला पाहिजे असेल तर मी हे आणलं आहे मित्रांनो फुलंब्री महेश कृषी सेवा केंद्र गणेश दाभाडे यांच्याकडून. यांचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तिथं तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून हे प्रोडक्ट मागवू शकता. मित्रांनो हा प्लॉट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.